तर पाकिस्ताननं काल हल्ला केल्यानंतर धरमशालामधली मॅच मध्येच थांबवण्यात आली होती. त्यानंतर एक चीअरलीडर चांगलीच घाबरली होती, त्याचाच व्हिडिओ आता समोर आलेला आहे. काल ही मॅच धरमशालामध्ये सुरू होती, ती अर्ध्यातच थांबवण्यात आली आणि त्यानंतर एक चीअरलीडर प्रचंड घाबरली होती, त्याचा व्हिडिओ आता समोर आलेला आहे. सध्याची परिस्थिती पाहता ही चीअरलीडर या तणावपूर्ण परिस्थितीत घाबरली होती. आयपीएलची मॅच मध्येच थांबवण्यात आली, ब्लॅकआउट करण्यात आला होता. त्यावेळेला ही चीअरलीडर प्रचंड घाबरलेली. आयपीएल मॅच काल धरमशालामध्ये सुरू होती, ती थांबवली आणि त्यानंतर ब्लॅकआउट करण्यात आला होता, कारण सध्या तणावपूर्ण परिस्थिती भारत पाकिस्तान दरम्यान आहे. या तणावादरम्यान पाकिस्तानकडून ड्रोन हल्ले भारतात केले जात होते आणि ड्रोन हल्ले होत असताना आयपीएलमध्ये सहभागी झालेल्या परदेशी खेळाडूंच्या सुरक्षेच्या दृष्टीनं भारतानं ही मॅच मध्येच थांबवली होती, ब्लॅकआउट केलेलं. त्यावेळेला ही आयपीएल लीडर इथे घाबरलेली दिसली.